नमस्कार, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. राजकीय आखाड्याची मी अशी सुरुवात केली या कार्यक्रमासाठी आज आपल्यासोबत आहेत धीरज दवे. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील धीरज दवे आहेत. खरं तर ते प्रसिद्ध व्यापारी आहेत आणि उद्योग क्षेत्रात त्यांचं एक नावलौकिक आहे. पण खरा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे की त्यांना राजकीय क्षेत्रात का उतरू वाटलं, त्याचबरोबर त्यांनी कोणकोणते राजकीय क्षेत्राच्या माध्यमातून कामं केलेली आहेत, अशा विविध प्रश्नांची उत्तरं आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत. आणि खरं तर सर्वांनाच एक प्रश्न पडलेला आहे आणि तो प्रश्न म्हणजे तुम्ही एक प्रसिद्ध व्यावसायिक आहात, माण तालुक्यामध्ये तुमचं एक व्यावसायिक म्हणून चांगलं नावलौकिक आहे, तरी पण तुम्हाला राजकीय आखाड्यात का उतरू वाटलं?
धन्यवाद. मी सुरुवातीपासून शाळेत असताना, कॉलेजमध्ये असताना मला सामाजिक कार्याची आवड होती. मी विद्यार्थी परिषदेमध्ये काम केलेलं आहे आणि ते काम करत असताना मी विविध अधिवेशनही केलेले आहेत. माझ्याबरोबर आमचे मित्र बाळासाहेब पवार असतील, विजय साखरे असेल, बाळासाहेब खाडे असतील, असे आमचे अनेक सहकारी आमच्याबरोबर होते आणि आम्ही त्या समाजकार्यात इंटरेस्ट आम्हाला आला आणि आम्ही त्या पद्धतीने प्रयत्न करत होतो. आता प्रश्न असा पडला की समाजासाठी काय जर आपल्याला करायचं असेल तर आपल्याला त्याची माहिती पाहिजे, आपले संबंध पाहिजेत. त्या ह्याच्यातून मी विद्यार्थी परिषदेपूर्वी कार्यकर्ता होतोच आणि विद्यार्थी परिषदेसाठी त्या वयातच आमच्यावर चांगले संस्कार झाले. आम्ही दिल्लीला अधिवेशनाला गेलो, राजकोट अधिवेशनाला गेलो, बिहार पाटणाला अधिवेशनाला गेलो. त्यातून संघटन कौशल्य एक आमच्या शिकवलं गेलं आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करायला लागलो. आणि मग कॉलेज झाल्यानंतर कॉलेजमध्ये CRसुद्धा मी होतो. त्याच्यानंतर मग ज्या वेळेला बाहेर सातारा कराडला शिकायला गेलो होतो त्यावेळेला मला प्रश्न पडला की ITIला वगैरे आपल्या ग्रामीण भागातनं इथं दुष्काळी परिस्थिती, या दुष्काळी परिस्थितीमध्ये असतानासुद्धा आपल्या मुलांना शिक्षणाला ITIला त्या ठिकाणी पाठवणं ते जिकिरीचं होत होतं. म्हणजे हालाकीची परिस्थितीत माणसाला शिकणं अवघड होत होतं, हे माझ्या डोक्यात बसलं त्यावेळेला गणित. मग आम्ही तो निर्धार केला आणि सहज योगायोग असा आला की दत्ताजी राणे त्यावेळेला कॅबिनेट मंत्री होते.
गिरीश बापट साहेब होते, या लोकांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. जावडेकर साहेब होते, त्यावेळेला त्यांना बोलल्यानंतर म्हणलं आम्हाला असा असा प्रश्न आहे, माण तालुक्यात औद्योगिक प्रशिक्षण संस्था पाहिजे. तर त्यांनी 0 मिनिटात आम्हाला सांगितलं, हा सामाजिक उपक्रम तुमचा चांगला आहे आणि आम्ही 100% त्या ठिकाणी येऊ आणि ITIचं उद्घाटन करू. मला सांगायला स्वाभिमान वाटतो आणि खरंच आनंद वाटतो की त्यावेळेला आपल्या ITIच्या उद्घाटनाच्या वेळेला आपल्या गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे त्यावेळेला असणाऱ्या पतसंस्था असतील किंवा इतर सामाजिक प्रतिष्ठेची लोकं असतील, त्या सर्वांनी स्वतःच्या स्वखर्चातनं बॅनर लावले आणि स्वागत केलं आणि प्रचंड ह्याच्यात उत्साह तो ग्रामीण महाराष्ट्रातला सगळ्यात चांगला कार्यक्रम तो आमचा त्यावेळेला झाला. ती शिजोरी आमच्याबरोबर होती आणि ती कामाची पद्धत बघून गिरीश बापट असतील, आमचे त्यावेळचे जिल्हाध्यक्ष गजाभाऊ कुलकर्णी, त्यांचं वेळोवेळी आम्हाला चांगलं मार्गदर्शन व्हायचं आणि त्यांनी त्या ह्याच्यातनं आम्हाला सहकार्य केलं. आणि आम्ही पुढं काम करत असताना प्रत्येक गोष्टीत त्यांनी आम्हाला मग अभ्यासिकेसाठी सहकार्य केलं. त्याच्यानंतर पुढं मी सुरुवातीला ज्या वेळेला विद्यार्थी परिषदेत होतो, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये विजय साखरे असेल, डॉक्टर कुलकर्णी असतील, यांनी मला सांगून, वामनराव खटावकर होते, त्यांनी सांगून मग पुन्हा मी भारतीय जनता पार्टी जॉईन केली. आणि भारतीय पार्टी जॉईन केल्यानंतर त्यावेळेला मला त्यांनी पहिलं शहराध्यक्ष हे दिलं आणि सदस्य नोंदणी अभियान म्हणून एक भारतीय जनता पार्टीमध्ये असतं, तर त्यावेळेला अक्षरशः आम्ही रोज दिवसातले 3-4 तास खर्चून प्रत्येक ठिकाणी गाठीभेटी घ्यायचो, सदस्य नोंदणी अभियान केलं, अतिशय उत्कृष्ट झालं. गजाभाऊ कुलकर्णी त्यावेळेला होते, ते खुश झाले की धीरजचं काम खरंच चांगलं आहे. आणि मग सदस्य नोंदणी अभियानमध्ये आम्ही प्रचंड काम केलं, चांगली सदस्य संख्या वगैरे केली. आम्ही जावडेकर साहेबांच्याकडून 5 लाख रुपयाचा त्यावेळेला फंड आणला होता आणि स्वातंत्र्यवीर सावरकर ही अभ्यासिका ते आपल्या या ठिकाणी स्थापन केली, त्याचं उद्घाटन साहेबांच्या हस्ते केलं होतं. त्याच्यानंतर पुन्हा आता जलयुक्त शिवार ही जी महत्त्वाकांक्षी योजना होती आणि आपल्या तालुक्याला खरी त्याची गरज होती आणि दहिवडीला सुद्धा त्याची गरज होती, तर त्यावेळेला आपले त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तेही त्या ठिकाणी आले होते आणि अतिशय चांगलं काम आपल्या दहिवडीमध्ये लोकसहभागातनं होणारं प्रचंड मोठं काम असं तिची नावलौकिक त्या ह्याला मिळाला आणि त्या बंधाऱ्याचा खरंच आपल्याला फायदा झाला.
अशाच पद्धतीनं आपल्या पिंगळी तलावामध्ये पाणी सोडायचं होतं, तेही काम चंद्रकांत दादांनी त्यावेळेला केलं आणि आज त्या तलाव आपण भरू शकतो. अशी आता तुम्ही मागाशी जी म्हटला, तर अशा गोष्टी आपण जे राजकीय आखाड्यात असल्याशिवाय किंवा राजकीय कार्यक्रमात आपला सहभाग असल्याशिवाय होत नाही, त्यामुळे मला ह्या राजकीय कार्यक्रमात आखाड्यात उतरावं लागलं.
आखाड्यात
माझा तसा या ठिकाणी कार्यक्रमाच्या माध्यमातून मला सगळे मोठाबाई मोठाबाई म्हणायचे आणि त्या ह्याच्यातनं मग त्याच दरम्यान लगेच नगरपालिका नगरपंचायत आपली झाली होती. त्याच्या इलेक्शनमध्ये आमच्या भारतीय नेतृत्वानं, भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या नेतृत्वाने आणि दादानी सांगितले, चंद्रकांत दादानी, की त्या ठिकाणी आपल्याला निवडणूक लढायची आहे. आम्ही कुठली तमा न बाळगता आम्ही आमच्या कार्यकर्ते जेवढी फळी होती त्या फळीच्या जोरावर आम्ही 5-6 सीटा उभ्या केल्या युतीतनं आणि आम्ही लढलो.
साहेब, तुमच्या जीवनातील एखादा आठवणीतला प्रसंग आहे का?
आहे ना, एक प्रसंग मला आठवतो की ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस साहेब अवाजवी मताने मुख्यमंत्री आपलं ही मुख्यमंत्री डिक्लेअर झाले, त्यावेळेला मी पुन्हा मग आमच्या शाखे, आम्हाला त्यावेळेला ते माहीत नव्हतं अवाजवी मतदान म्हणजे काय काय नाही. मग फोन केला असताना मग जिल्ह्यांनी सांगितलं, अरे फटाकडे वाजवा, पेढे वाटा, जिलेबी वाटा. मग त्यावेळेला आम्ही मेन रोडवर जिलेबी वगैरे वाटायला आणि योगायोगानं तुम्हीसुद्धा अजितराव त्यावेळेला होता, <laughs> विजय साखरे असतील, काळे डॉक्टर असतील, बाळासाहेब खाडे असतील, बाळू पवार असेल. आज आमच्यात ते अशोक शानबाग नाही आहे, नाही तर तो एक आमच्याबरोबर हिरारीनं भाग घेणारा कार्यकर्ता होता. आणि ती मला आठवण अजूनही राहते की त्यावेळेला आम्ही थोडीच लोकं होती, पण प्रचंड उत्साह होता आणि आनंदही होता.
खरं तर तुमच्या आयुष्यातील तुम्ही एक आठवणीचा प्रसंग सांगितला आणि तुम्ही आनंदमयी झाला. त्यानंतर तुमच्या कामाचा कशी दिशा सुरू झाली मग?
नाही, त्याच्यानंतर काय झालं की फडणवीस साहेबांनी सुद्धा कामाचा झपाटा लावला. पिंगळीमध्ये पाणी आलं, आंधळीचं काम आमच्या युतीच्या सरकारमध्ये झालं होतं, जलयुक्त शिवार बंधारे झाले होते. हे सगळं काम पाहून तालुक्यात सुद्धा लोकांना बरं वाटायला लागलं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात चांगलं गोष्ट अशी झाली की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असताना त्यांनी मानचे आताचे जे आमदार आहेत जयभाऊ गोरे, तेही आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यासह आले. आणि तालुका म्हणजे आम्ही सातारा जिल्ह्यात प्रथम भाग्यवान लोक आहोत की ज्याचा आमदारही भाजपचा होता आणि माढाचा खासदारही भाजपचा होता. असं द्विगुणित आनंद आम्हाला त्या ठिकाणी झाला. आणि ठिकठिकाणी गावोगावी भारतीय जनता पार्टीचं आज अतिशय चांगल्या पद्धतीनं वातावरण आहे, हे बघून आम्हाला फार आनंद होतो.
राजकीय आखाड्यात का उतरलो हे सांगत असतानाच खरं तर कार्यकर्ता ते माण तालुका भाजपचा अध्यक्ष असा त्यांचा प्रवास झालेला आहे. खरं तर व्यवसाय सांभाळत त्यांनी केलेलं काम खूप मोलाचं आणि प्रेरणादायक आहेच. आणि राजकीय आखाड्यात उतरल्यानंतर लोकांची कामं कसे करतात, विकासाची कामे कसे करून घ्यायची असतात, अशा विविध गोष्टी आपल्याला त्यांच्याकडून ऐकवायस मिळालेल्या आहेत. खरं तर अल्पावधीतच कसा तालुका भाजपमय झाला हे त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपल्या Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलला राजकीय आखाड्यात कसं उतरलो याबद्दल माहिती दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि त्यांच्या भावी राजकीय वाटचालीस Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे शुभेच्छा.
धन्यवाद.